सुरक्षा आणि पर्यावरण संरक्षण हे शहराच्या विकासाचे मुख्य स्तंभ असून स्मार्ट सिटीद्वारे शहरांचा समग्र विकास साधण्यात येत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत सुषमा भवन या महिलांच्या वसतिगृहाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. पंतप्रधानांच्या नागरी विकास दृष्टिकोनाचं हे उदाहरण असल्याचं शहा म्हणाले. पंतप्रधानांनी शहरी विकासामध्ये जागतिक स्तराच्या सुविधांचा समावेश केला तसंच शहरी विकासाला धोरणात्मक आधार दिल्याचंही त्यांनी सांगितलं.
दो हज़ार चौदह में प्रधानमंत्री जी का पद संभालने के बाद नरेंद्र मोदी जी ने इस देश के शहरी विकास को नीतिगत आधार देने का काम किया। ऐसा नहीं है कि मोदी जी के आने के पहले शहरी विकास पर कोई ध्यान नहीं दिया गया, सब सरकारों ने अपने अपनी समझ से अच्छा काम किया था, परंतु जरूरत थी अर्बन डेवलपमेंट को एक नीतिगत ढांचा देने की, नीतिगत आधार देने की। वो आधार देने का काम हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने किया।
प्रामुख्यानं कामकाज करणाऱ्या महिलांसाठी उभारण्यात आलेलं हे भवन आधुनिक सुविधांनी सज्ज आहे. तसंच पर्यावरणपूरक दृष्टीनं भवनाची रचना करण्यात आली आहे. चीनच्या होटन प्रांतात दोन नव्या काउंटी स्थापन करण्याच्या चीनच्या घोषणेला.